पस्तीस भागिले सात बरोबर पाच या भागाकारात बाकी शून्य येते, म्हणून इथे पस्तीस विभाज्य, सात विभाजक आणि पाच हा भागाकार आहे, हे आपण शिकलोत. आपण काही विभाज्यतेच्या कसोट्या शिकलो, आता त्यांची उजळणी करूया. दोनची विभाज्यतेची कसोटी. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या दोनने विभाज्य असते, म्हणजेच त्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो. तीनची विभाज्यतेची कसोटी. जर कोणत्याही संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने निःशेष भाग जात असेल तर ती संख्या तीनने विभाज्य असते. चारची विभाज्यतेची कसोटी. जर एखाद्या संख्येतील दशक व एकक स्थानाच्या अंकांनी तयार झालेल्या संख्येला चारने निःशेष भाग जात असेल तर ती संख्या चारने विभाज्य असते. पाचची विभाज्यतेची कसोटी. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या पाचने विभाज्य असते, म्हणजेच त्या संख्येला पाचने निःशेष भाग जातो. नऊची विभाज्यतेची कसोटी. जर कोणत्याही संख्येतील अंकाच्या बेरजेला नऊने निःशेष भाग जात असेल तर ती संख्या नऊने विभाज्य असते. दहाची विभाज्यतेची कसोटी. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर ती संख्या दहाने विभाज्य असते, म्हणजेच त्या संख्येला दहाने निःशेष भाग जातो. आपण या विभाज्यतेच्या कसोट्यांवर आधारित काही शाब्दिक उदाहरणं सोडवूया. एक, एका फुलांच्या परडीत एकशे सात फुलं आहेत. दहा फुलांचा एक गुच्छ करायचा असल्यास आणखी कमीत कमी किती फुलं लागतील? उकल. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर ती संख्या दहाने विभाज्य असते. एकशे सात या संख्येच्या जवळची एकक स्थानी शून्य असणारी संख्या म्हणजे एकशे दहा, म्हणजेच एकशे दहा या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. एकशे दहा वजा एकशे सात बरोबर तीन, म्हणून दहा फुलांचा एक गुच्छ करायचा असल्यास परडीत कमीत कमी आणखी तीन फुलं लागतील. आता आपण आणखी एक उदाहरण पाहूया.
उदाहरण दोन. तेवीस तारांकित चिन्ह आठ ही संख्या नऊने विभाज्य असल्यास तारांकित चिन्हाच्या जागी लहानात लहान कोणता अंक असेल? उकल. जर कोणत्याही संख्येतील अंकाच्या बेरजेला नऊने निःशेष भाग जात असेल तर ती संख्या नऊने विभाज्य असते. तर तेवीस तारांकित चिन्ह आठ या संख्येतील अंकांची बेरीज करूया. दोन अधिक तीन अधिक तारांकित चिन्ह अधिक आठ बरोबर तेरा अधिक तारांकित चिन्ह. जर तेरा अधिक तारांकित चिन्ह या बेरजेला नऊने निःशेष भाग जात असेल तर तेवीस तारांकित चिन्ह आठ या संख्येला नऊने निःशेष भाग जाईल. तेरापेक्षा मोठी आणि नऊने निःशेष भाग जाणारी सर्वात जवळची संख्या आहे अठरा. तेरा अधिक पाच बरोबर अठरा. म्हणून तारांकित चिन्हाच्या जागी पाच हा अंक असेल. उदाहरण तीन. सर्वात मोठ्या चार अंकी संख्येतून लहानात लहान कोणती संख्या वजा करावी म्हणजे मिळणाऱ्या संख्येला पाचने निःशेष भाग जाईल? उकल. सर्वात मोठी चार अंकी संख्या आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही आकडा असेल तर संख्येला पाचने निःशेष भाग जातो. नऊ हजार नऊशे नव्याण्णव वजा चार बरोबर नऊ हजार नऊशे पंच्याण्णव. नऊ हजार नऊशे पंच्याण्णव या संख्येच्या एकक स्थानी पाच अंक आहे, म्हणून पाचच्या विभाज्यतेच्या कसोटीनुसार नऊ हजार नऊशे पंच्याण्णव या संख्येला पाचने निःशेष भाग जातो. म्हणून नऊ हजार नऊशे नव्याण्णव मधून चार वजा केल्यास मिळणाऱ्या संख्येला पाचने निःशेष भाग जाईल. उदाहरण चार. छप्पन्न तारांकित चिन्ह आठ या संख्येला चारने पूर्ण भाग जाण्यासाठी तारांकित चिन्हाच्या जागी लहानात लहान कोणता अंक असेल? उकल. जर एखाद्या संख्येतील दशक व एकक स्थानाच्या अंकांनी तयार झालेल्या संख्येला चारने निःशेष भाग जात असेल तर ती संख्या चारने विभाज्य असते. आठ, अठ्ठावीस, अठ्ठेचाळीस, अडुसष्ट, अठ्ठ्याऐंशी या एकक स्थानी आठ असणाऱ्या संख्या आहेत. यापैकी लहानात लहान संख्या आहे आठ. म्हणून जर तारांकित चिन्हाच्या जागी शून्य हा अंक असेल तर तयार होणाऱ्या संख्येला म्हणजे पाच हजार सहाशे आठ या संख्येला चारने पूर्ण भाग जाईल. म्हणून तारांकित चिन्हाच्या जागी शून्य हा अंक असेल. आपण काय शिकलो? दोन, तीन, चार, पाच, नऊ आणि दहा या संख्यांच्या विभाज्यतेच्या कसोट्या वापरून शाब्दिक उदाहरणांची उकल कशी शोधायची हे आपण शिकलो. स्वाध्याय एक. चार तारांकित चिन्ह छत्तीस या संख्येला तीनने आणि नऊने पूर्ण भाग जात असेल तर तारांकित चिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? दोन. एका शाळेत सहाशे बारा मुलं आहेत. कवायतीसाठी मैदानावर विद्यार्थ्यांच्या रांगा करायच्या आहेत. प्रत्येक रांगेत कमीत कमी किती विद्यार्थी उभे करावे लागतील ती संख्या दिलेल्या पर्यायांमधून निवडा.
एक, आठ, दोन, नऊ, तीन, दहा, चार, अकरा. तीन. सायलीकडे अनुक्रमे चारशे पंचवीस, चारशे पासष्ट, चारशे पंच्याऐंशी आणि चारशे पंच्याण्णव इतके मणी असलेल्या डब्या आहेत. नऊ मण्यांची एक माळ याप्रमाणे तिला माळा करायच्या आहेत. डबीतील सर्व मणी वापरायचे असतील तर तिने किती मणी असलेली डबी निवडावी? चार. एका गंमत जत्रेत कोनामध्ये अचूक कडे टाकायचा खेळ मांडलाय. पाच कड्यांवर अनुक्रमे एक, दोन, तीन, चार आणि पाच असे क्रमांक टाकले आहेत आणि चार कोनांवर अनुक्रमे नऊशे दहा, नऊशे बारा, नऊशे चौदा आणि नऊशे सोळा असे क्रमांक टाकलेत. कड्यावरच्या क्रमांकाने विभाज्य संख्येच्या कोनामध्ये अचूक कडे टाकले तर बक्षीस मिळणार आहे. प्राजक्ताने चार क्रमांक असलेले कडे निवडले. तिने कोणत्या कोनामध्ये किंवा कोनांमध्ये कडे अचूक टाकल्यावर तिला बक्षीस मिळेल?